हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? तर भावा बहिणींनं का आपलं झालं काम सगळं आता. स्वयंपाक झाला, धुणं झालं, भांडी झाली, सगळं काम झालं. चला म्हणलं एखादा इडेव काढावा. काय काढावा इडीव आणि कुठला काढावा इडीव काय कळानाच मला तर बाया. आपल्याला तर काय कंटड्यानं गावाना इडीव काढाय भावा बहिणींनो. रोजचं रोजचं तीच काय सांगू दुखण्याचं मी. तुम्हाला बी कंटाळा आला असेल ऐकून ऐकून अन बघून बघून. आपलं रोजचंच गाणं तीच आणि तुम्ही पण सारखंच भावा बहिणीनं म्हणणार हिचं सारखं तीच आहे, रोजचंच आहे. म्हणून काय तुम्हाला बी बघू वाटत नसेल. तर माझं तर आता काय डोकं चाला ना भावा बहिणीनं, कुठलं कंटेंट घेऊ आणि कोणचा इडीव काढून कसला इडीव काढू काय मलाच कळा नाही माझे मला. आणि माझ्या मागं तर सारखी गाय आहे बघा, इडीव काढ इडीव काढ इडीव काढ. आता काय काढू इडीव, कुठला काढू इडीव मलाच कळा नाही. माझं डोकं काय चाला ना, माझीच मला व्हायना. आणि काय आता ही तर आपण यूट्यूबची तर नोकरी आपल्याला केलीच पाहिजे. कुठली नाही कुठली तरी नोकरी पत्करावी लागेल की भावा बहिणीनो. काय करायचं आता. आवी दादा लय जाम होता राती. त्याला म्हणलं दवाखान्यात जा, इंजेक्शन करून ये हे. तर बघा भावा बहिणीनं ते म्हणतोय मला इंजेक्शनाचं लय भ्या वाटतं. आता म्हणलं काय बारका बिरका आहेत काय इंजेक्शनाचं भ्या वाटतं? अरे इंजेक्शन केल्यावर बरं वाटतं, बरं होतं माणूस लवकर चांगलं होतं. तर म्हणला मला लय भ्या वाटतं. तर का डिगभर गोळ्याच घेऊन आलाय नुसत्या. आता रात्री त्याने गोळ्या खाल्ल्या, पण भावा बहिणीनं त्याची उलटी काय थांबा नाही बघा. तर ती तसले पितावल्या बी गोळ्या आणल्या ओमेने त्याने आणि ते खाल्ल्या. तर मला निम्या रातचा म्हणला की अगं आहे म्हणला त्या गोळ्या खाल्ल्या तेव्हाच मला बरं वाटायला लागलं. तर परत सकाळी अनेक उलटे त्याला यायला लागल्या. मग आता भावा बहिणीनं वाजवाय गेला, वाजवून आला बघा. म्हणजे सकाळचं त्यांनी सुपारी घेतली होती वाजवायला, तर सहाला त्यांना वाजवाय जायचं होतं. तर म्हणला मला उठूसुद्धा वाटाना, आता कसं काय करू. तर म्या म्हणलं नको जाऊ मग वाजवायला. तर त्याचं जोडीदार काय म्हणली लका असं असतं का कुठं, आता आम्ही सुपारी घेतली ही केली आणि मग परत एक जण कमी वाजवाय म्हणल्यावर कसं काय करायचं. तर हो का तसाच गेला कसा तरी वाजवायला. वाजवाय गेला भावा बहिणीनं वाजवून आला. आणि आता ते मिस्त्री पण आलं की त्यांनी खडी टाकली होती, परत कच्चाक टाकली होती, परत श- म्हणलं तुला नाही लय त्रास देत, चल फक्त मला तू ही करून दे नुसतं पाटे दे फक्त. तर हो का भावा बहिणीनं कामाला पण तसाच गेला तो. तर मी म्हणलं की त्या मिस्त्रीला म्हणलं अहो ते लय आजारी आहे, त्याला होतंय का नाही काम म्हणलं, रात्री बी त्याला लय ताप आलता म्हणलं, कालच्या धरणं तो लय जाम आहे. तर ती काय म्हणलं की मी नाही त्रास देत त्याला लय, फक्त मला पाट्या द्याव द्या त्याने, इटा बिटा मी सगळं घेतो. तर म्हणलं तसं असतं होय तेव्हा कामाला गेल्या म्हणलं करावंच लागतं सगळं. तर मी म्हणलं नको जाऊ मग कामाला. तर आता ते मिस्त्री म्हणलं की थोडं काम राहिलंय आणि कसं काय करायचं, म्हणलं मी नाही त्याला लय त्रास देत, मी करतो सगळं, फक्त मला त्याने माल द्याव द्या आणि तेवढं आम्ही करून घेतो. तर बरं म्हणलं बाया कोणास ठाव म्हणलं येतोय का नाही. तर ते मला म्हणला, मिस्त्री मला म्हणलं की ते येतो म्हणलाय कामाला, मी त्याला विचारल्याशिवाय मी नाही सगळं आलो कामाला. तर म्हणलं मग कोणास ठाव आहे म्हणलं विचारा तुम्ही. मग त्याने विचारलं तर गेला बघा कामाला तसाच भावा बहिणीनं. आता काय करायचं? तर मी म्हणलं रात एक ज्यादा दुखणं येईल, कणकणी म्हणलं अजून गेली नाही म्हणलं, परत ज्यादाच आजारी पडशील. तर म्हणला नाही जातो म्हणला, घरी बसून काय करायचं. तर भावा बहिणीनं आता गाडीचा हप्ता बी आलाय, हे बी झालंय, म्हणजे चौकून टेन्शन आहे व डोक्याला त्याच्या. आणि मी बी कामा धंद्याला नाही हे नाही, मला बी कोण नेत नाही, म्हणजे माझा काय थोडाफार हातभार झाला असताही तर कशाचं काय भावा बहिणीनं. आता त्याच्यावर एकट्यावरच पडलाय लोड, ती लईच चिडचिड करतो अहो, मला तर लई चिडचिड करतो, काय करायचंय आता. चांगल्याने त्याला उलटी आली काल, तर मला कसं वाटलं की तो उताना झोपला होता असा, तर मला वाटलं त्याच्या नरड्यातच काय गेलं का काय, असं काहीतरी हातात त्याच्या होतं आणि तो लागला कसा तरीच करायला न उलटी काढली ही. तर मी म्हणलं नरड्यात काय गेलं का काय तुझ्या म्हणलं. तर म्हणलं हा तुला तर माहिती असून सुद्धा तू येड्याचं सॉंग घेतीन ही, आणि मला काय होतंय आणि मला काय नाही ते मला तुला काय माहिती आहे ही. अरे म्हणलं मी चांगल्यावाने विचारते की तुझ्या नरड्यात काय गेलं का काय म्हणलं, तू झोपला होता होताना म्हणून. तर तेव्हा का त्याला रागच येतोय भावा बहिणीनं नीट विचारलं हे तरी. तर मी म्हणलं अरे मी, मी नीट विचारते की म्हणलं मला कसं वाटलं की तुझ्या नरड्यातच काहीतरी पडलं म्हणून तू तसा करायला लागला. तर म्हणला नाही मला उलट्या येत्यात, तुला काय माहिती नाही होय मला उलट्या येत्यात ती. अरे म्या म्हणलं तुला उलट्या येत्यात बरोबर आहे, पण म्हणलं मला वाटलं की तुझ्या हातातलं नरड्यात काय पडलं का काय म्हणून तू तसा करायला लागला. असं चांगल्यावाने मी विचारायला लागली. तर भावा बहिणींनं लगेच त्याला रागच येतो अहो, कसं बी विचारलं आणि काय बी केलं तर लगेच राग आलाच जातो. तर असला आहे पोरगा म्हणून त्याला काय इचरू बी वाटत नाही आणि कायच नाही. चांगलं विचारलं तरी आडव्यात शिरायचं आडव्यात, त्याचा काय उपयोग आहे. मी सहजच म्हणलं की तुझ्या नरड्यात काय पडलं, तर म्हणला हो हो पडलं नरड्यात, तुला माहीत असून तू येड्याचं सांगितली मी आजारी आहे मी असं आहे. अरे मग म्हणलं मग म्हण की सहजासहजी उलटी आली मला उलट्या येत्यात ही. तर भावा बहिणीनं तसल्या ओमीने गोळ्या पण आणल्या ती म्हणलं पित्त झाले असत्याला ही. तर म्हणलं पित्त झाल्यावर काय काय प्रकार होतो. तर मी म्हणलं हातापायाचा गळाटा होतो. तर मला म्हणला माझं डोकं लय दुखतंय. तर मी म्हणलं डोकं पण दुखतं पित्त झाल्यावर, हातापायाचा गळाटा होतो, परत म्हणलं डोकं दुखतं आणि उमचाळतं सारखं म्हणलं उमास येत्यात आणि काय खाल्लं तरी त्याला म्हणलं चव लागत नाही तोंडाला. हे म्हणलं असं होतं पित्ताचं. तर म्हणलं असा होतो प्रकार पित्ताचा. तर मी म्हणलं चांगलं लय पाणी घ्यायचं हे करायचं, चांगल्या वकाऱ्या घालायच्या, चांगलं तोंड धुयाचं हे करायचं, म्हणजे म्हणलं पित्त होत नाहीत हे होत नाहीत. तर म्हणलं चांगलं चूळ भरायची चांगली, नरड्यात बोटं घालून खाकर खाकरायचं चांगलं म्हणलं. तर तू म्हणलं तू तोंडच बराबर धुत नाही. तर म्हणला हो तोंड बराबर धुत नाही मी. म्हणला चांगलं धुतो की तोंड मी, मला काय झालंय तोंड चांगलं धुतो मी न मला नावं ठेवती. तर मी म्हणलं तो आंघोळ बी नुसता म्हणलं बसून करत नाही काय नाही, म्हणलं उभ्यानेच पाणी घेतो, उभा राहतो ना अंगावर पाणी ओतून घेतो. म्हणलं कसली चोळून मोळून चांगले आंघोळ करावे, मस्त करावे, चांगलं श- आपल्या शरीराची सुरक्षा आपणच करायची म्हणलं चांगलं. म्हणलं शिमेटचं तसंच पांढरा हातपाय हे ठेवतो आणि उभ्यानेच आंघोळ करतो. ते बसतच नाही अहो, नुसतं उभ्यानेच पाणी ओतून घेतं अंगावर, कसं साबण लावून चोळून मोळून चांगले आंघोळ करून. मग त्याला सांगायला लागलं नीट की मग मला म्हणतो घाल की तू आंघोळ मला. तर म्हणलं घालेन की मी आंघोळ, म्हणलं लहानपणी घातली नाही काय तुला आंघोळ तावा. म्हणलं चांगला सात आठ वर्षाचा होस तोपर्यंत घातले की आंघोळ. म्हणलं मग आता बी घालेन की आंघोळ चांगली, घासून घुसून चांगलं शिमेट काढेन म्हणलं अंगाचं, ते पांढरं शिपट तसं शिमेट ठेवतं. त्याला म्हणलं खोबऱ्याला तेल लावायचं, नाही तर ते म्हणायचं ते ॲशलिन लावायचं म्हणजे निघतं ती होतं, पण नाही निघत आहो भावा बहिणीनं ती सिमेंट, तसंच पांढरा अंगा उठतं.
ते म्हणतो नको मला काय सांगत जा, राहू दे माझं कसं असेल तसं. तर नाही त्याला सांगायचं काय बाय, पडू पारता तिकडंच. काय बसायचंय त्याला सांगत रोजच. हा मी आजारी पडलोय, आम्हाला आलंय दुखणं, तुझं वेगळंच असतं, काहीतरीच असतं. तर काहीतरी कुठं म्हणलं चांगलं सांगतोय की आम्ही, चांगलं सांगितलेला राग कशाला पाहिजे म्हणलं. ऐकत जावा माणसाने चांगलं सांगितल्यावर. ही कोलगेट ही चांगलं घासून ही करून चांगलं अर्धा तास तोंड धुत बसावं चांगलं, मग पित्त होत नाहीत, काय होत नाही. त्याला म्हणलं लिंबाचा पाला पी, तर म्हणला हा कडूजार लागल, म्हणला लिंबाचा पाला कसा पितो. तर लिंबाचा पाला प्यायल्यावर लगेच पित्ताला फरक पडतो भावा बहिणींनो. मी तर महिनाभर पेत होती लिंबाचा पाला, पण ती कोरफड ही खाल्ल्या पण पित्त कमी येते ती, पण ती वय खातोय तसलं अजिबात नाही खाणार. त्याला कसलं बी औषध सांगितलं की त्याला अवघडच वाटतं. कालच्यापासनं तर बाया दुगाटच पडायला लागलंय मायदाळ. कसला दिवस दिसा नाही, सारा अंधार गुडूप असल्यावानीच आहे सारखं दुगाट दुगाट दुगाटन. दोन दिवस झालं काय थंड वाजत नाही, नुसतं उजाड नाही उजाडल्यावानीच वाटतंय बघा, अंधार गुडूप आणि दुगाट दुगाटच पडतंय दुगाट, आणि गरम व्हायला लागलं या माणसाला. कोणचं सोसाना, थंड बी सोसाना, उकाडा बी सोसाना. आता कालच्या धरणं थंड नाही, नुसतं आबाळ आलंय बघा, आबाळ भावा बहिणींनो, आणि नुसतं गार वारा सुटलाय. काय करायचं मग? गार पाण्यात तर हात घाल वाटाना, नुसतं गार पाणी इच्छावाने लागतंय. माझं तर हात आखडून बसलं, भांडे घासत होती तर नुसतं बर्फावाने पाणी लागतंय. रातचं पाणी न रातचं पाणी असं हवेने गार हे झालेलं असलं आणि सकाळ उठून त्याच्यात हात घातला त्या पाण्यात की नुसतं बर्फावाने पाणी लागतंय, बर्फ असल्यावाने अशी बोटं वाकडे होते ती. तर भावा बहिणीनं काय केला स्वयंपाक, काय केल्या भाज्या आपल्याला कमेंटमध्ये सांगा. तर आपण काय केलंय, ती तसली शेंग केली, शेंग ती शेंग सोल्याला नसत्यात होय शेंग करत, भोगी दिवशी भोगी दिवशी शेंग करत्यात, अंग तसली केली शेंग मी, घेवड्याची शेंग केली या. ती खेंगाट असतं ना त्याचं, अंग तसली शेंग केली आहे बघा. आणि चपात्या रातच्याच होत्या, मग ती शेंगच नुसती केली. अहो काय ते आजारी पडलाय तर ते जेवण बी जायना त्याला आणि ते जेवाना बी, आणि मग तसाच स्वयंपाक शिल्लक पडतोय. मग आता त्याला मी म्हणलं होतं की बाबा मी स्वयंपाक करू का नको, तू दुपारनं जेवणार आहे का नाही? नाही तर म्हणलं नको नाश करायला. भावा बहिणीनं काय स्वस्त नाही कुठलं, मुलकाचं महाग आहे. ज्वारी हे तर पन्नास रुपये किलो आहे आणि हे, आणि मग कुठं करून नुसतं कुत्र्यांना टा टाकावं का? आणि कुत्रे बी लई गंडारल्यावाने करायला लागल्या, ते खायनात. किती तीन भाकरी म्या टाकल्या कुत्र्यांपुढं तर गेली निघून तशीच. मग परत तिथनं उचलल्या, दारात टाकल्या होत्या, म्हणलं निर्माळ जाग्याला खात्याला इथं. गेली पळून कुत्री. मग परत उचललं आणि चांगलं स्वच्छ जागा ठेवलं. म्हणलं ज्या कुत्र्यांना आवडल ती कुत्री खात्याली बघा. काय करायचं मग? हां, आले ठेवून तिकडं चांगलं स्वच्छ जाग्यात, खात्याला ज्या कुत्र्याला भूक लागल ती. मायरो म्हणत होती चल शाळेत घालवायला, ए राहू दे धुणं धुयाचं, चल शाळेत घालवाय. तर म्या म्हणलं अख्ख्या गावात फिरतेच होय ग, आणि जा की शाळेत म्हणलं, जायचं म्हणलं शाळेत दमादमाने जायचं. म्हण म्हणलं नेमकी शाळेतच जा, नाही तर बच्चील खेळ बिळत कुठं. तर भावा बहिणीनं आज मी गेलीच नाही मायरूला सोडाय शाळेत. आज म्हणलं तू स्वतःच जा, पण नेमकी शाळेतच जा, नाही तर म्हणलं बच्चील कुठं खेळत. तर माझं काम झाल्यावर मी आले ना तुझ्या माग बघायला, तू शाळेतच गेली का, तर मग म्हणलं लय तुला ही करीन मी, खवळेन म्हणलं तुला लय, नाही शाळेत गेली आणि कुठं खेळत बसली तर. तर मला म्हणले नाही नाही आहे मी शाळेतच जाणार आहे. आणि म्हणलं शाळा ही सुटल्यावर नीट घरी ये, कुत्र्याला भ्यायचं नाही म्हणलं, कुत्र्याला लय भीती यावं ती. तर म्हणलं भ्यायचं नाही, दगड घ्यायचा, दगडाचं भ्या दाखवल्यावर म्हणलं कुत्रे लांब पळून जाते ती. तर ती कुत्र्यांना लय भीती बघा अशी वा रस्त्यात दिसली की. तर मग आता तिला गेलीच नाही मी बघायला, पण नाही ती कुठं थांबत, जाते बराबर शाळेतच. आणि शाळा सुटल्यावर बराबर घरीच येते ती, नाही कुठं थांबत.